Snow Music Studio.
आज बोदवड येथे महाराष्ट्र शासन शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत लाभार्थी बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांड्यांचा संच वाटप करण्यात आला. या योजनेमध्ये महाराष्ट्र शासनाकडून बांधकाम कामगारांना हा गृह उपयोगी संच भांडे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात येतो. बांधकाम कामगारांच्या मेहनतीचे चीज व्हावे तसेच त्यांना दैनंदिन जीवनात काही वस्तूंची मदत मिळावी या हेतूने शासनाच्या वतीने प्रत्येक कामगारांना या गृहोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या कन्या संजना पाटील, हर्षराज पाटील तसेच बोदवड नगराध्यक्ष, नगरसेवक, शिवसेना युवासेना पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच लाभार्थी कामगार बंधू, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
बघा, एक आनंदाचा क्षण आहे. आजच्या दिवशी हे गृहोपयोगी वस्तू या कामगारांना वाटल्या जात आहे. आणि दुसरा एक आनंदाचा विषय असा आहे की मोदी सरकारला, आपल्या या सरकारला, महायुतीच्या सरकारला अकरा वर्ष यावर्षी पूर्ण झालेले आहे. मोदी सरकार जेव्हा सत्तेत आलं होतं तेव्हा आपण काही संकल्प केले होते आणि त्या संकल्प हे तडीस गेलेले आहे, पूर्णत्वास गेलेले आहे, सिद्ध झालेले आहे. आणि अनेक ठिकाणी विविध माध्यमातून हे संकल्प आपले पूर्णत्वास गेलेले आहे. जे संकल्प अंत्योदय हा विचार घेऊन चालत होते. अंत्योदय म्हणजे अतिशय शेवटच्या टप्प्यामधल्या आपल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणणं, त्यांना विकासात आणणं आणि आपल्या भारत भूमीला परमवैभवाला घेऊन जाणं.
महाराष्ट्र शासनाच्या एकनाथरावजी शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांच्या कल्पनेतून आणि युती शासनामधले जे घटक होते तत्कालीन आदरणीय फडणवीस साहेब जे की आजचे मुख्यमंत्री आहेत आणि आदरणीय अजितदादा यांच्या संकल्पनेतून जो कार्यक्रम तयार करण्यात आलेला आहे की आपल्याला नुसतं शिवरायांचं नाव घेऊन चालणार नाही अमोल भाऊ, तर शिवरायांनी ज्या बारा बलुतेदारांना सक्षम करण्यासाठी आपल्या अधिकारांचा, आपल्या राजपदाचा वापर करून घेतला होता, त्या पद्धतीनं बारा अलुतेदार, बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांचे संसार सुखाच्या होण्याच्या दृष्टीनं हा जो निर्णय घेतला होता त्याच्या अनुषंगानं आजचा हा कार्यक्रम आहे.